पाणीपुरी तुमचा पण वीक पॉईंट असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आज करूया घरच्या घरी पाणीपुरी. एक कप भिजवलेले वाटाणे मीठ आणि पाणी घालून कुकरला लावले. आता चटणीसाठी कढईमध्ये घेऊयात बिया काढलेले खजूर, चिंच, चिरलेला गूळ आणि पाणी. याला उकळी आणायची आणि पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायचं. चिंच चांगली शिजली, याला पूर्ण गार करू. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू आणि काही सेकंद फिरवून याचा पल्प करू. आता कढईवर गाळणी ठेवून हा पल्प गाळून घ्यायचा. आता कढईमधल्या पल्पमध्ये घालूयात साधं मीठ, काळं मीठ, जिरेपूड, हिंग आणि मिरची पावडर. याला मिसळून घ्यायचं, चार पाच मिनिटं शिजवायचं. आपली चिंच खजुराची चटणी तयार. आता तिखट पाण्यासाठी मिक्सरमध्ये घेऊयात भरपूर अशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं, आलं, हिरव्या मिरच्या, मीठ, चाट मसाला, तीन चमचे चिंचेची चटणी, थोडंसं थंड पाणी आणि याला बारीक करू. आता ही हिरवी पेस्ट एका मोठ्या भांड्यात काढायची. यामध्ये भरपूर थंड पाणी घालायचं, खारी बुंदी घालायची, याला मिसळलं, आपलं तिखट पाणी तयार. दुसरीकडे वाटाणा शिजला, त्यामध्ये उकडलेला बटाटा घालून दोन्हीलाही चांगलं मॅश केलं. मग यामध्ये जाईल साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला, चिरलेली कोथिंबीर आणि चार पाच चमचे तिखट पाणी. आता आलू मसाला तयार झाला. पुऱ्या मी विकत आणलेल्या आहेत, ठेला लागलेला आहे. पुरीमध्ये पाहिजे तेवढा आलू मसाला, हव्या तशा चटण्या, तिखट पाणी, कांदा आणि शेव घालायचं आणि पाणीपुरी एन्जॉय करायची. तयार झाली घरच्या घरी पाणीपुरी. Happy cooking.